नमस्कार मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार एखाद्या ग्रहाचा राशी बदल किंवा नक्षत्र बदल 12ही राशींवर वेगवेगळे परिणाम करतो. काही राशींवर त्याचे चांगले तर काहींवर विपरीत परिणाम होतात. येत्या 2025 या नवीन वर्षातही काही ग्रहांचा राशी बदल होणार आहे. त्यात पहिलाच जानेवारी महिन्यात मंगळ ग्रहाचा मिथुन राशीत प्रवेश होणार आहे. हा राशी बदल काही राशींसाठी अतिशय फायदेशीर ठरू शकतो. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार मंगळ हा धैर्य, शौर्य, सत्ता, जमीन यांचा ग्रह समजला जातो. त्यामुळे मंगळाच्या या संक्रमणाचा मेष राशीपासून ते मीन राशीपर्यंत सगळ्या राशींवर काही ना काही परिणाम जाणवेल. येत्या 2025मध्ये 21 जानेवारीला मंगळ ग्रह मिथुन राशीत प्रवेश करेल. मंगळाच्या राशी परिवर्तन काही राशींच्या बाबतीत संपत्ती, उत्पन्नात वाढ, बढतीचे योग याची शक्यता वाढेल. मंगळाचे मिथुन राशीतलं हे संक्रमण कोणत्या राशींसाठी शुभ ठरेल हे जाणून घेऊया. ज्या राशींसाठी हे संक्रमण शुभ आहे ती रास आहे सिंह रास. सिंह राशींच्या व्यक्तींसाठी मंगळाचा राशी बदल शुभ ठरेल. मंगळाच्या प्रभावामुळे तुमच्या संपत्तीत वाढ होईल, अडकलेली कामं मार्गी लागतील, नोकरीमध्ये प्रगती होईल, कुटुंबातल्या सदस्यांचा पाठिंबा मिळेल, नशिबाची साथ मिळाल्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल, बढतीच्या प्रतीक्षेत असलेल्यांना प्रयत्नात यश मिळेल. यानंतरची रास आहे धनु. मिथुन राशीत मंगळाचं संक्रमण धनु राशीसाठी फायदेशीर असेल. या राशी बदलामुळे धनु व्यक्तींचं कुटुंब विस्तारेल. जमीन, बिल्डिंग्स किंवा वाहन खरेदीचा योग संभवतो. आर्थिक परिस्थिती चांगली असेल. नोकरीच्या चांगल्या संधी चालून येतील. नशिबाची साथ मिळेल. यानंतरची रास आहे मकर राशी. मंगळाच्या संक्रमणाचे मकर राशींच्या व्यक्तींना चांगले परिणाम पाहायला मिळू शकतात. यामुळे आयुष्यात आर्थिक प्रगती होताना दिसून येईल. पालकांचा पाठिंबा मिळेल. नशिबाची साथ मिळाल्यामुळे काहींना नोकरीत हवी असलेली बढती मिळू शकते. व्यवसायातील परिस्थितीही चांगली असेल. काही विवाह इच्छुकांचे विवाह ठरू शकतात. यानंतरची राशी आहे मीन राशी. मंगळाच्या राशी बदलाचा मीन राशींच्या व्यक्तींवर सकारात्मक परिणाम दिसेल. आर्थिक प्राप्तीसाठीच्या चांगल्या संधी मिळू शकतात. जीवनात आनंद मिळेल. एखादी शुभ वार्ता मिळू शकते. अडकलेले पैसे मिळवण्याची देखील शक्यता आहे. तसंच बिघडलेली किंवा रखडलेली कामं पूर्ण होतील. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.